प्रत्येक ठिकाणी तुम्ही जा, रात्रंदिवस ही नवरा बायको बिचारी फिरते. गरीब माणसं आहे, सामान्य माणूस आहे, पाडलाय का कोंबडा, लावलाय का टाय, काही नाही केलं. आणि म्हणून तुम्हाला खासदार करण्यासाठी आम्ही जीवाचं रान भविष्य काळामध्ये करणार, उद्याच्याच काळामध्ये करणार. आम्हाला डिझेल नको, काही नको, काही नको, सगळं झालेलं आहे. श्रीकांत ठवाळ, सूर्यकांत ठवाळ, अनुराधा उद्योग समूहाचे मालक आहे. शेती जमीन आहे, आमचं सगळं कल्याण झालेलं आहे संतोष तापे साहेब. आणि म्हणून या ठिकाणी आज संतोष तापे साहेब आलेले आहेत. MD Shinde नगराध्यक्ष म्हणून त्यांनी श्रीगोंदा नगरपालिकेत काम केलं, उपनगराध्यक्ष आहेतच, आता भविष्यात सुद्धा आहेच, मग तो वाटून घ्या. नेतृत्व तयार झालेला निलेश लंके साहेब आपल्या बरोबर आहे, शेख साहेब इथं पेट्रोल पंपाचे मालक आहेत, विकास आहे बोरुडे, बंटी उबाळे सरपंच आहे, बबन ठवाळ, आपले सगळे कार्यकर्ते श्रीकांत सूर्यकांत ठवाळ, आपला सुभान तांबोळी, रक्तदान सुद्धा तुमच्यासाठी मी केलं. तेव्हापासून आम्हाला नुसती धारेवर धरलेला की रक्तदान केलं, प्रतिष्ठा निलेश लंकेला. पण समाजासाठी रात्रंदिवस आम्ही काम करतो. उद्या तुमचं काम आम्ही या ठिकाणी 3 गाड्या स्वतः लावून स्वतःची कॅश आहे भिंगरी बांधून फिरायला तयार आहेत. आणि म्हणून शरद पवार साहेब हा देशाचं नेतृत्व दिशा देणारा, लोकांसाठी काम केलंय, उद्या ते करणार आहेत, हिंमत आहे. आणि म्हणून ती तुतारी तुम्ही घेतली, तुमचं मी मनापासून अंतकरणापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या काळामध्ये जी 13 मेला आपलं मतदान आहे, त्या मतदाना दिवशी मताची रास आपल्या बाजूने आहे. कुणी काही करू द्या, आम्हीच दाखवू द्या, काही करू द्या, मताची रास निलेश लंकेच्या पाठीशी आहे. गरीब माणूस तुमच्या मागे उभा आहे, दलित आहे, पीडित आहे, आमचा मागासवर्गीय कार्यकर्ता आहे, माता भगिनी सुद्धा हवेची थवे तयार झाले. मी चर्चा चौकड ऐकतोय, 7 तालुक्यामध्ये निलेश लंके साहेब तुमची हवा आहे. आणि तुमचा जो स्वभाव आहे हा प्रेमळ आहे, तुम्ही सज्जन आहे, हा फुगीर माणूस नाही, लई फुगीर. आणि म्हणून आम्ही आता ही सगळं ओळखलेलं आहे की गरीब माणसाला संधी द्यायची. जे पारनेरचे आमदार आहेत, 7/12वर त्यांची मतदार म्हणून या ठिकाणी नोंद आहे. आता दिलं त्यांना 5 वर्षे झालं, मताचं वाळवंट आमचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहे. आणि म्हणून लंके साहेब तुम्ही उमेदवारी करा आणि शरद पवार साहेब या देशाला न्याय देणारा एकमेव नेता या राज्यामध्ये आहे. आणि म्हणून आज आपण निलेश लंके साहेब या ठिकाणी आला. मी तुमचं आढळगाव ग्रामस्थ ग्रामपंचायतीच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी अनुराधा उद्योग समूहाचे आपले सर्वे सर्वा सूर्यकांत ठवाळ, श्रीकांत ठवाळ हे आपला शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करतील.
2 मिनिटात.
आणि हा विजयाचा सत्कार आहे, हा सत्कार विजयाचा आहे. मी या मतदारसंघामध्ये संपूर्ण फिरणार आहे, आपली गाठ भेट कुठे होणार नाही, पण निश्चितपणानं त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका मी घेणार आहे. पवार साहेबांच्या एका दिवशी कार्यक्रम त्या ठिकाणी घ्या, त्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. भविष्य काळामध्ये आम्हाला सुद्धा तुमच्या सावलीची गरज आहे आणि मग ती सावली गरीब माणसाला, गरीब शेतकऱ्याला, दलित माणसाला, पीडित माणसाला देण्याच्या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी भूमिका घ्यावी अशा प्रकारची आपणाला विनंती करतो. आणि निलेश लंके साहेब आमदार श्रीगोंदा पारनेर नगर मतदारसंघाचे आणि भावी खासदार म्हणून मी या ठिकाणी आजच आपला श्रीकांत ठवाळ आणि आढळगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंच अनुराधा ठवाळ त्यांनी, सूर्यकांत ठवाळ यांनी त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
तुम्ही हॅलो.